मी सुधाकर दादाराव शिरसट, राहणार रानमसले, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9763870547. मी hyveg कंपनीची sumitra ही हिरवी kakadi लावलेली आहे. तिचं 40च दिवसात पालवाचा तोडा, पहिला तोडा झाला. आता माझ्या 8 तोडे झालेत. जवळजवळ 20 टन माल निघलेला आहे. मला 20 ते 25 रुपये ते 30 रुपयाच्या आसपास रेट मिळालेला आहेत. तरी ॲक्शन hyveg कंपनीची sumitra ही व्हरायटी एक नंबर आहे. रोगाला कमी बळी पडते आणि उत्पन्न सगळ्यात जास्त आहे.
आणि बाकीच्या व्हरायटीपेक्षा आपल्याला कसं वाटलं व्हरायटी आणि रेटमध्ये काय फरक पडला का मार्केटमध्ये?
बाकीच्या व्हरायटीपेक्षा एक नंबर आहे आणि मार्केटला गेल्यानंतर ही व्हरायटीची kakadi पहिल्या पहिल्या ह्याला उचलते ते.
आणि दरामध्ये काय फरक?
दरामध्ये पण फरक पडतो 1-2 रुपयाचा.
बरं बरं. आणि व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आलं काकडीला?
व्यापाऱ्यांचं म्हणणं ह्या काकडीला जास्त मागणी आहे.
बरं बरं बरं. आता आपण मागच्या वर्षीसुद्धा काही काकड्या केल्या त्या दुसऱ्या व्हरायट्या, त्याच्यापेक्षा तुम्हाला ह्या वर्षी काय वेगळं वाटलं ह्या काकडीमध्ये, sumitra काकडीमध्ये?
त्या व्हरायटीच्या आणि ह्या व्हरायटीची सेटिंगमध्ये जास्त फरक आहे. सेटिंग भरपूर असल्यामुळं ह्या व्हरायटीचं उत्पन्न जास्त निघतंय.
बरं.
हा मोठा फरक आहे ह्या व्हरायटी.
हां हां. आणि बाकी काकडीमध्ये काय होतं की साईज अशी वेडीवाकडी येते किंवा मग एक समान फळं येत नाहीत. आपल्या काकडीमध्ये तसं होतं का सुमित्रामध्ये?
नाही नाही, आपल्या काकडीमध्ये फार नागिन्य प्रमाणात अशा गोष्टी फरक आहे.
बरं. म्हणजे इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की बाबा kakadi sumitra लावली पाहिजे का आपल्या शेतामध्ये?
हो, एक नंबर sumitra काकडीच आहे आणि ही लावण्यास काही हरकत नाही. शेतकऱ्यांनी जरूर ह्या व्हरायटीचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद.